पैठण तालुक्यातील मौजे नवगाव येथील नामांकित डॉक्टर मधुकर ताकपिरे यांनी आज संत एकनाथ महाराज षष्टीनिमित्त संताजी महाराज तिळवण तेली समाज धर्मशाळेत ताकपिरे परिवाराच्या वतीने भव्य असे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. ताकपिरे कुटुंबात जवळपास नऊ डॉक्टर असून तीन जण केमिस्ट आहेत. नाथषष्ठीनिमित्त पैठण शहरात लाखो भाविक येत असतात. त्याचं औचित्य साधून समाजासाठी काहीतरी करावे या उद्देशाने सर्वांनी मिळून भव्य असे मोफत आरोग्य तपासणी केली. या शिबिरात होमिओपॅथी, आयुर्वेदिक, डेंटल असे जवळपास सहाशे रुग्णांनी या मोफत शिबिराचा लाभ घेतला. या सर्व रुग्णांना मोफत आरोग्य तपासणी, मोफत औषधी व आरोग्य सल्ला देण्यात आला. ताकपिरे परिवाराचे सर्व तालुकाभर कौतुक करण्यात येत आहे. या शिबिरात होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर मधुकर ताकपिरे, आयुर्वेद तथा तज्ज्ञ सौ डॉक्टर अश्विनी ताकपिरे, डॉक्टर अनिकेत ताकपिरे, दंतरोग तज्ज्ञ कुमारी डॉक्टर जान्हवी ताकपिरे, डॉक्टर कुमारी समीक्षा परमेश्वर ताकपिरे, डॉक्टर जयप्रकाश ताकपिरे, गणेश ताकपिरे, ज्ञानेश्वर ताकपिरे, संदीप ताकपिरे, रवींद्र ताकपिरे, मनोज ताकपिरे व सर्व ताकपिरे कुटुंबाने एकत्र येऊन परिश्रम घेऊन आरोग्य शिबिर उत्साहात पार पाडले. प्रतिनिधी रवींद्र ताकपिरे, बुलंद आवाज, पैठण.